आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक खाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसने या शिरपूर वरवाडे नगरपरिषदेच्या निवडणुकीकरता भाजपचे उमेदवार असलेले चिंतनभाई आंबेशभाई पटेल यांना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देता हा निर्णय पक्षांच्या वरिष्ठ आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते यांच्याशी चर्चा आणि सल्लामसलत केल्यानंतर येण्यात आला आहे त्यांनी सुचवली की आपण स्थानिक पातळीवरती थेट पदासाठी निवडणूक लढत नसल्याने आपण त्या ठिकाणी थेट पदासाठी आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे या शहराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार उमेदवार आहेत त्या चारही प्रभागांमध्ये त्या लढती ह्या थेट भाजप आणि आमचे इतर मित्रपक्ष असलेल्या त्यांच्यासोबत नसल्याने तर देखील ती मैत्रीपूर्ण लढत आहे आणि या प्रसंगी आम्ही उर्वरित जागांसाठी देखील भाजपला आम्ही या ठिकाणी मदत करणार आहोत असं या ठिकाणी निर्णय घेण्यात आला